सेनेचे आहेत.
सर, उद्या सिडकोची बैठक आहे.
सर, आपण जर बघितलं काश्मीर हल्ल्यामध्ये डोंबिवलीचे
काही
अतिरेकी हल्ला हा आज पहलगाममध्ये.
देखील रहिवासी आहेत, डोंबिवलीमध्ये देखील रहिवासी आहेत.
कशामध्ये?
त्या हल्ल्यामध्ये काश्मीर
हा,
पर्यटक जे आहेत.
डोंबिवलीचे आहेत, तर आपण जाणार.
ही अतिशय दुर्दैवी घटना झाली की इकडे येताना ती बातमी वाईट बातमी कळाली आणि पहलगाममध्ये पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. त्यामध्ये महाराष्ट्रातले अनेक पर्यटक आहेत, त्यांना नाव विचारून, धर्म विचारून गोळ्या घालण्याचं पाप केलं आणि म्हणून या पाकिस्तानला जसा सर्जिकल स्ट्राईक करून मुंहतोड जवाब दिला होता, तसाच या देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री पुन्हा या जशास तसं उत्तर देतील आणि यामध्ये ॲक्शनला रिॲक्शन होईल, ईट का जवाब पत्थर से, हे नक्की होईल. आणि पाकिस्तानचं जे काही हे सगळं चालू आहे, सर्वसामान्य बेकसूर लोकांना अशा प्रकारचं त्यांना खुलेआम मारणं, गोळ्या घालणं, याला सबक शिकवतो.
सर, याच हल्ल्याला घेऊन आता विरोधक टीका करू लागलेला आहे, तर थेट गृहमंत्री अमित शहा यांचा राजीनामा मागू लागले आहेत. संजय राऊत यांनी ट्विट करत राजीनामा मागितलं. हे सरकार
खरं म्हणजे हा देशावरचा हल्ला आहे, हा अतिरेकी हल्ला आहे, हा पाकड्यांनी केलेला हल्ला आहे. अशा वेळेस सर्व देशवासियांनी आपल्या सरहद्दीवर सेनेचे जे जवान खडा पहारा देत आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. राजकारण करायला तर खूप जागा आहे, खूप वाव आहे, परंतु ज्यांना सकाळ संध्याकाळ राजकारणाशिवाय दुसरं काही सुचत नाही त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार? आणि म्हणून या देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री या पाकिस्तानला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत, हा विश्वास या देशातल्या जनतेला आहे.
सर, हिंदी में, हिंदी में।
सर, नवी मुंबई महानगरपालिकेसाठी दादा आणि भाई एकत्र येणार का?
सर, जम्मू कश्मीर में जिस तरह से हमला हुआ है, लोगों का नाम और धर्म पूछकर हमला किया गया, क्या अब भी ये आशंका रह जाती है कि आतंकवादियों का कोई धर्म नहीं है?
ये बिल्कुल देखिए, ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना हुई है. आज ये हमला जो है, आतंकवादी हमला, ये पाकिस्तान की साजिश है, ये देशवासियों पे हमला है, ये हिंदुस्तान पर हमला है. इसकी कड़ी निंदा मैं करता हूं, इसका धिक्कार करता हूं और जो यहाँ पर जिन्होंने हमला किया है उन्होंने ऐसे जात पूछकर, धर्म पूछकर गोलियां दागी हैं. ऐसे चुन चुन कर अगर उन्होंने मारा है तो हमारे देश के जवान भी उनको चुन चुन कर नहीं, एक साथ मारेंगे और उनको खून का बदला खून से, ईंट का जवाब पत्थर से देंगे. इसका खामियाजा उनको भुगतना पड़ेगा. जैसे सर्जिकल स्ट्राइक किया था, वैसे ही pakistan में घुसकर मारने वाला अभी नया भारत है. और देश के प्रधानमंत्री और गृहमंत्री तो अभी पहुंच गए वहां पर, ये pakistan को नहीं छोड़ेंगे. ये आतंकवादियों की साजिश को भी बेनकाब करेंगे और नेस्त नाबूद करेंगे, इतना ही मैं कहता हूं.
सर, स्वर्गीय बालासाहेब
अशाच माहितीसाठी Marathi Print YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.